नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज एक नवीन लोकेशन, नवीन ठिकाणी मासेमारी आणि Cooking. तर मंडळी आजचा लोकेशन बघताय व्हिडिओचा, खतरनाक लोकेशन आहे. म्हणजे लोकेशनबद्दल तर काय बोलायलाच नको, जबरदस्त लोकेशन. समोर डोंगर डोंगर आणि इथं समोर आहे आपला आज मच्छीचा कार्यक्रम. वावरा बघताय, वावरा टाकायला आपली केली सुरुवात. एक खिलाडी आपला गेलाय घेऊन, एक अर्ध अर्धा खिलाडी आहे तो तिकडशी बघा, इकडं वावरा सोडतो ना तिकडं बदल करते. महान या आत्मा अशा असताना ते आयाच भेटताना आम्हाला नशीब. हे बघ आता झालाय जवळजवळ दोन्ही साईडचे आपण वावरा आरवला आहे.
ओढतो इथं येऊ बघ.
बघू काय भेटते. मासं बिसं हात बोलतं, पण तुम्हाला वाटतं असेल ह्यो तला आहे, पण यो पावसाळ्याच्या डायरेक्ट समुद्र आहे, ते समुद्राच्या बाजूशी होते सगळं पाणी, समुद्राचं पाणी लागतं डायरेक्ट यान. मग करतून पागाला सुरुवात. वावरात टाकलाय पाग बघतून ते बघा, पागान आला मासा. यो बघ कसला आहे फायटर. हे चल फाटल्या बिशू बघ,
हा त्यांची फाटली आहे.
गाठ मारताय. पहिलेच बघा नाला मासा, असं मासा धरू धरून आहे जागच त्यांचा आंबाट. चाफायला लागल आहे नुसता नाही फायदा, चाफायला लागल, चापून मासं गावतील. आला हो मासा परत याला वाटतं
बारीक आहेत बारीक आहेत.
बारीक नाही जाणता होता, हाताला लागलेला. यो बघ
हम्म. नाही ते बारीक आहे.
काय का
चिवना
शिवणी आली वलगणीची. <laughs> हे बघ वलगणीचा चिवणा आलाय. यो अजब गजब गोष्ट आहे. अजून एक आहे वलगणीचा चिवणा, वलगण्याची बाकी आहे ना, चिवणा आला बघ. यो बघ, यो एक आहे बघ, जोडी आली, जोडी जोडी आहे. बापाय बापाय आहे यो.
काय चालू कुतरू
मासा आला,
दोन आलं
दोन मासा आलं. असंच येत राहा.
पिशवी
म्हणजे आमचा आमची Recipe आमची Recipe वरती उरव.
उडव उडव.
मासं भारी आहेत आपण, मस्त जा म्हणजे झाला, कारण पाग लईच फाटलाय. काय रा
मास बघ और उरतान
त्याला कोकिलच नाही आवऱ्या.
असं बघ किती वराटन बघ.
हम्म त्यांची इला त्यांना लुन्ना पण
शपथ.
आहे आहे बघ.
आला आला
इंग्लिश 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 ये रे, दाखव रे पोराला.
त्या
जफाले
चिखलान घुसतान रे ते. यो काय तोंडाखर मासं जातीन सगळं.
गेला.
दोन आलं,
दोन आलं.
एक गेला पण बघ, बघलास?
एक बाहेर निघलाय बघ.
तोच तो तोच तो आहे.
<laughs> आता ते बाहेर धर ना, तर आता लई मारू तुला.
एक तर घालवलं.
यो बघ येतो,
नाही.
यो बघ दाबलेला आहे पहिल्याच मिनिटाचा. चला आपला काम आटापला, आपला काय जास्त नाही पाहिजे. सोय झाली, जंगल में मंगल. चला बस झालं आता. हे कारू वावरणचं मस्त साईज आहे वावरण एकदम, मासांची जबरदस्त साईज आहे. घे मस्त घुसलाय पण आहे
हम्म.
हा हे डगर हा.
गजराट बघ,
बाजू हा पाठीमा
मासा बघ मस्त लागलाय. साईज भारी आहे मासांची, जाड एकदम. आता विचार करा, चिवणी वाटत्यान बोलटा वाटत्यान, मासं सगळं मिक्स मावरा आहे त्यान. बघ किती मोठी आहे. यावं बंचत
हे बघ दोन हात.
बघ लागलं चारक लागलं ना जागस ते बघ,
हम्म.
चारक लागलं मोठं मोठं. हे बाजूला आपण डेवलं डेवलं ते सरळ उसाकलं ना तसं.
हे पकड.
हा ते पकडतो पकड. हे बघ कसं लागलं ना बघ. आम्ही डेवलो ना तया तर ते उसाकलं. मस्त साईज आहे बघ,
हे बघ त्यावर कसं डोमतन बघ
काम पच्चीस साईज आहे. घे पिशवी रे बाळू.
आडो आडो.
ते बघ जँगाट लफरा जोरपा.
काढतो. हे बघ
ते बघ ते
हे बघ कचक्या.
कसं लागलं
धरलं.
आणि काय गेला याला तर धरला बघ.
गुतला तो.
मासाची साईज पण एक नंबर आहे. बघा कसना बोईट लागलाय.
अरे बोईट काय रे तल्यान
कस नाही बघ, अरे ते चरले असतील फुलपाण्याला.
त्याला समजला आता तो मावरा सगळा चरतय पावसाच्या अंशी. यो बघा साईज ब पिलसा आहे. यो ब पिलसा आहे, कसली साईज आहे बघा बोटाची. तलन बघलो ना रास गवलं मासं. आता मस्त ते नेतून झाडाकडे जागा बघतून आणि करतून काम पचीस. बघताय लोकेशन. आता बाहेर आपण मच्छी पकडली. आता इथं बघा या लोकेशनला एक नंबर लोकेशन आहे. आता इथं चुला वगैरे रेडी आहे. इथं मस्त हवा पण थंडगार आहे. तर मजा येईल, मजा येईल बनवायला पण मजा येईल बघा. कडक लोकेशन आहे. सब कधी गुतलं नाही बघ, काम करायला मासांचा पिशू कर ते पिशून पण असतील बघ. कमी मासं उतवलं हा बस.
तेव्हा त्याच्यानं दोन
काय
पिलसा पिलसा. चला आता हे मासं मस्तपैकी आपण साफ करू. हे बघ आज बघ आग पेटवाला वेगळा माणूस आणलाय. चूल पेटवाला चूल पेटवणी. असं मस्त दोन तीन पाण्यात धुवून घेतलंय. जरासा कधी पण आहे ना टोपाला बुंदोला मारायचा, नाही तर मग काला होईल कोळसा. ओके बस ना,
हम्म.
बस नंतर बॉम्ब आलता हो. थोडासा तिखट असला ना का मजा येते जेवायला.
बस.
कडक होणार वाटतं.
हम्म.
आता मस्त ग्रेव्ही बनवून घेतली. आता काय करताय, ग्रेव्ही उकलवू आपण पहिली, कारण ती जी आपण चिंबोऱ्यांची किंवा कोलब्यांची बनवतो ती आपली बोटीवरची पद्धत, ती वेगळी. ही आता माझी घरची पद्धत. तर चला आता ग्रेव्ही घे बनवली ती आता बनवायला आम्ही करतो सुरुवात. पहिला आमचा भात होते बघा, दिसते भात होतोय. एके साईडला तवा लावलाय फ्राय करायसाठी. मासा अजून रासच नाही त्याचा. तेव्हा आवरो हात कालवण्यासाठी ना तिकडं फ्राय.
चला आता पहिला भात होते, मग आपण लगेच आंबट बनवायला करू सुरुवात. फ्रायसाठी चाललंय आपला हल्ली. जास्त टाकलं ना सामान तर कालवण भेटायचा, म्हणून थोडं थोडं टाकू पहिला, थोडा थोडा मिक्स करू. हे बघ परफेक्ट झाला बघ याला. भुईट बंट्याच्या म्हणत ते बघा आपला आता तयार झालाय. मस्त मॅरिनेट करून ठेवतोय थोडा वेळ. मस्त कडक फ्राय मारून आपण मज्जा मज्जा नुसती धमाकोला आज करायचा आहे खाऊन. बघ कशी प्लेट सजवली, प्लेट घे रे जरा. चला आता आपला आंबट बनवायला आपण करू सुरुवात. आग मस्त पेटलेली आहे, आपला भात झालाय. आता आंबट आपला चुलीवर उकलवू पहिला. कडक
माझं कसं चपटात एकदम दगड बिगड
बघताय एके साईडला आपला आंबट चालू आहे, एके साईडला भात झालाय आणि दुसऱ्या साईडला वेगळ्याने बघा काय घेतलंय. तापला का तेल? कल्लास कल्लास गरम गरम. बघा एके साईडला मावरा पण फ्राय करायची सुरुवात. तर इकडं असा आमचा खेळ चालू आहे, बघू शकताय. नुसता मावरा, आज मावरा पकडताना बघितलं असेल तुम्ही. इकडं आंबट आमचा एक साईडला होतं, एक साईडला आमचा मावरा फ्राय होतं, एके साईडला अजून माणूस मावरा साफ करतोय. बघा मस्त मास बोईस फ्राय करायला घेतल्या. तर बघताय आता आपला फ्राय व्हायला सुरुवात झाली, मासं व्हायला सुरुवात झाली. बघा मासं फ्राय झालं कडक. हे अजून आहेत बाकी, एक साईडला काढून घेते आता. तिकडं आंबट उकलते. तर बघताय आता आपला आंबट उकललाय. आता त्या आंबटामध्ये आपण टाकणार आहोत मास, आपलं मास, मावऱ्याचा आंबट, मावऱ्याचा कालवण, रस्सा. हा बस आज तर मजाच मजा आहे. एका साईडला फ्राय चालू आहे, राईस बनवलाय, एका साईडला आंबट, मजाच मजा आहे आज, मजाच मजा आहे. चिवणी पुन्हा
गाबोली गाबोली ब.
येईल थोड्या टायमान. चला आता मस्तपैकी झाकण पण देऊन ठेवू. दोन उकल घेऊ, कडक बनवू. मास फ्राय झालं. आता एक साईडला आंबट होतंय, लगेच आपण बसू जेवायला, आरकवाला बसू लगेच थोड्या टायमान. थांबा, मला उकल कडक. आता टाकायचं त्याच्यामध्ये मीठ. दे रे पळी दे. <coughs> मीठ टाकलंय ना, जास्त मी घातलंच नाही. शिजलाय आमचा जवळजवळ. आता एक उकल घेऊ शेवटचा आणि बाजार आटपू आणि मस्त बसू जेवायला कडक. मजाच मजा. आज रस्सा जास्त बनवलाय कारण भात आहे त्याच्यामुळे रस्सा जास्त बनवलाय. हिरा लागला नको जास्त. घ्या रे कोणाला लागेल का तिथं घ्या. चला
त्यांना रस्सा करत दे, बाकी मरू.
चला आता बघताय मस्त माशांचा आंबट, माशांचा फ्राय, मासा फ्राय एकदम कडक काम पच्चीस केलाय. आणि आता करतो ना मी खावायला सुरुवात. जंगलान खावाची मजा माहिती आहे ना, एक वेगळीच मजा असते जंगलान खावाची. रस्सा घेतलाय पक्का मी. बाबा बाबा गरम आहे पक्का. हम्म मस्त एकदम वाटला, भारी जेवायला वाटला जंगलान. जोर घातली, उपवास आहे बोलत, जोर घातली. मजा आली, खरंच मजा आली जेवायला. स्वतः पकडून स्वतः बनवून जेवणाची मजाच वेगळी असते. चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा. याचा थोबार काय बघता.